हाय मित्रांनो, नमस्कार. आम्ही आलेलो आहे, कोणता घाट आहे? दिवा.
नाही, बापदेव.
बापदेव घाटातून आम्ही आहे. इकडे बघा कसं वातावरण आहे बघा मित्रांनो. इकडे अशी बस येत आहे. काय वातावरण. आम्ही चाललेलो आहे जेजुरी, जेजुरीमध्ये चाललेलो आहे. आहे ना का? हा?
हळदीचं दूध देऊ?
तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो तिकडं. हो का, ही बस चाललेली आहे BMT. BMT बस चाललेली आहे बरं का इकडे. आहे का? एक बस आहे पण मागा गाड्या किती आहे बघा, ट्रॅफिक जाम झाले सगळं. मस्त वातावरण आहे इकडे बरं का. आम्ही आलेलो आहे सासवडमध्ये. काहीतरी जरा नाश्ता पाणी करावं म्हणलं जावं. हा, ए काय खायचं आता? सार्थक, काय खायचं? हा, ए बाळा, काय खायचं सांग.
हा हा, काय खायचं पिल्लूला? तिथं बघा, तिथं तिथं बसलो. हा, आपण इथं हॉटेल टाकायचं का? लय भारी चालेल.
नाही खरंच हॉटेल टाकायला पॉईंट भारी आहे. हो मित्रांनो, हे पत्रा शेड आहे असं, हे हायवे रोड आहे इथं. मग बायकोला म्हणलं वडापावचा गाडा टाकायचा का? टाकायचा. हा होय, वडापावचा टाकायचा म्हणलं इथं. तरी अवघा इथं टेबल अशी हे करूया आपण. तिथनं एंट्री होईल माणसांची. एक बाटले पडले त्या इथं.
स्वप्नातनं बाहेर या तुम्ही. माझ्याकडे आहे.
इथे इथं.
इथे इथे.
उलटा लावला उलटा.
VIP gate Jagtap madam.
चला की कारभार आहे.
आलेला आहे कंटाळ. जिथे मन लागले चला घरला. बायकोला कंटाळ ना.
तुलाच नाही का ही बाहेर.
आम्ही आलेलो आहे अष्टविनायकचं दर्शन घेऊन. आता बघा इकडं कसं मुलाला घेतलंय ना. आता निघालो जेजुरीला.
ही वाजती
संबळ दिंडी ही वाजती, संबळ दिंडी ही वाजती.
तार तुंतुण्याची वाजे, खोबर भंडारा उधळती.
खोबर भंडारा उधळती, खोबर भंडारा उधळती.
होता आनंदात सारा राजा गड पठाराचा, होता आनंदात सारा राजा गड पठाराचा. शब्द बानूला देऊन फसला, शब्द बानूला देऊन फसला. बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला.
बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला.
भंडाऱ्याची करून पिंडी पूजा रात दिन करती. पूजा रात्रंदिन करती, पूजा रात्रंदिन करती. दिला शब्दाला जागला बैसून घोड्यावर आला. दिला शब्दाला जागला बैसून घोड्यावर आला. कोहल्यावर देव चढला, कोहल्यावर देव चढला. बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला.
मित्रांनो, आम्ही दर्शन केलं आहे, जेजुरीला आलेलो आहे.
बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. बानूच्या घराला आला धनगर वाड्याला, बानूच्या घराला आला धनगर वाड्याला. नवरदेव होऊनी सजला, नवरदेव होऊनी सजला.
नमस्कार मित्रांनो, आम्ही जेजुरीला आलेलो आहे आणि चालू आहे लाईव्ह करायचं.
बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला.
बघा किती भरपूर गर्दी आहे.
बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. बानुबाईसाठी.
तर दर्शन झालं आणि निवांत आम्ही एका जागेला बसलो होतो, कारण की दर्शन घेतल्यानंतर देवाच्या दारात थोडा तरी वेळ बसलं पाहिजे असं म्हणतात. तर माझं बघा, माझा मोबाईल बघायचं चालू होतं, बघायचं नव्हतं, मी पण लाईव्ह आले होते, कारण की लाईव्ह सगळ्यांना दर्शन दाखवायचं होतं म्हणून मी पण लाईव्ह बसले होते आणि मिस्टरांनी
चालू आता घरी.
आणि गेलो होतो.
मोबाईलवरती शूटिंग काढायला.
तर आबाळ एवढं भरून आलं होतं ना पावसाचे, म्हणलं आता काय नाही, म्हणलं खाली गडावरून पण खाली काय जाऊ देणार नाही, म्हणलं पाऊस एवढं जोरात पाऊस येईल वाटलं, वारं सुटलं होतं वगैरे. त्यांना म्हणलं पटकन आवरा आणि चला म्हणलं लगेच निघूया. तर बघा भंडारे ना अगदी पिवळे पिवळे म्हणतात ना सोन्याची जेजुरी, तसंच आहे. सगळीकडे सोन्यासारखा सगळा असा भंडारा उधळलेला असतो आणि खूप मस्त वातावरण असतं. आणि तिथं खरंच खूप मन प्रसन्न होतं बरं का गेल्यानंतर.
शिवशंभूचा अवतार माझा मार्तंड मल्हार, दिल्या वचनाला जागला झाला बानूचा भरतार.
मी बऱ्याच दिवसांनी गेले होते बरं का, बरेच दिवस झाले मी गडावर गेले नाही. तर माझ्या मनात आलं मिस्टरांना म्हणलं जायचं का आपण जेजुरीला, तर म्हणलं ठीक आहे चला जाऊन येऊया. म्हणून मग लगेच त्यांनी पण मिस्टरांना फोन केला आणि आम्ही लगेच म्हणालो चला म्हणलं आज काय पाडवा आहे वगैरे, म्हणलं मस्तपैकी दर्शन पण होईल म्हणून आम्ही निघालो. तर मोरगावला पण गेलो होतो, मोरगावच्या गणपतीचे पण दर्शन घेतले, खूप भारी वाटलं. तर हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की.